आणि आता वारी संदर्भातल्या बातम्यांकडे वळणार आहोत. ज्ञानोबा तुकोबांच्या पालख्या पुण्यामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि यावेळी सगळीकडे माऊलीमय वातावरण निर्माण झालंय. माऊलींचा रात्रीचा मुक्काम हा विठोबा मंदिर पुणे असा असणार आहे. तर यावेळी शहरातल्या नागरिकांना त्यांच्या पादुकांचं दर्शन सुद्धा घेता येणार आहे. आळंदी नगरीतून प्रस्थान झाल्यानंतर माऊलींची पालखी पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. पुण्यामध्ये त्यांचा एक दिवस मुक्काम असतो आणि त्यानंतर सासवड घाटामार्गे पालखीचं पुढे मार्गक्रमण होत असतं. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर, माऊलींची पालखी पुण्यनगरीमध्ये दाखल झाली आहे. वारकऱ्यांचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलेला असेल.
रामकृष्ण हरी. साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा असा आपण म्हणतो आणि तोच प्रत्यय आज पुणेकरांना अनुभवायला मिळणार आहे. आजचा दिवस पुणेकरांसाठी दिवाळीपेक्षाही खास आहे, कारण ज्ञानोबांची तुकोबांची पालखी ही पुण्यनगरीमध्ये दाखल झालेली आहे. आपण आपल्या पुढारी टीव्हीच्या सगळ्या प्रेक्षकांना वारकऱ्यांची ही सगळी जी मांदियाळी आहे ती अत्यंत खास पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. पुण्यनगरीत वारकऱ्यांची जी गर्दी झालेली आहे, अथांग असा हा महासागर वारकऱ्यांचा वैष्णवांचा मेळा जो आहे तो संचेती चौक या परिसरामध्ये दाखल झालेला आहे. रस्त्यांवरती आपण जर चित्र बघितलं तर सगळीकडे पांढऱ्या गणवेशातले, खांद्यावर भगवी पताका असलेले, डोक्यावर पांढरी टोपी परिधान केलेले वारकऱ्याच्या गणवेशातले सगळे लाखो वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पुण्यनगरी पुण्यात दाखल झालेले आहेत. संत तुकोबांची पालखी ही काही वेळापूर्वी पुण्यात आल्याचं आपण पाहिलं, दर्शनही पुणेकरांनी घेतलं, जल्लोषात स्वागत केलं आणि आता ही वारकऱ्यांची गर्दी जशी जशी पुण्यामध्ये येते आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळेजण ज्ञानोबांच्या पालखीचं स्वागत या ठिकाणी करतायत. आपण जर बघितलं तर समोरच्या बाजूला ज्ञानोबारायांची पालखी देखील याच क्षणाला संचेती चौकात दाखल झालेली आहे. काही वेळापूर्वी आपण पाहिलं की तुकोबांची पालखी याच मार्गावरून पुढे मार्गस्थ झालेली होती आणि सगळे वारकरी जे आहेत ते हरिनामात दंग असल्याचा आपण पाहतो आहोत. सगळा जय जयकार सुरू आहे वारकऱ्यांमध्ये आणि रिमझिम पाऊस एकीकडे सुरू असताना, रिमझिम पावसाचं एकीकडे आव्हान असताना सगळे वारकरी देहभान विसरून माऊलींचा जयघोष करतायत. विशेषतः पुणेकर जे आहेत ते सगळेजण आज आपल्याला रस्त्यांवरती माऊलींच्या स्वागताच्या साठी म्हणून आल्याचं बघायला मिळतं आहे. आजचा दिवस सगळ्या पुणेकरांसाठी दिवाळी इतकाच खास आहे. आजचा मुक्काम माऊली तुकोबांचा पुण्यात असेल, उद्याचाही मुक्काम जो आहे तो तुकोबांच्या आणि माऊलींच्या पालखीचा पुण्यामध्ये असणार आहे. 2 दिवस पुणेकरांना दर्शन जे आहे ते या ठिकाणी ज्ञानोबांच्या तुकोबांच्या पालखीचं घेता येणार आणि त्यानंतर पुढे ही पालखी जी आहे ती मार्गस्थ होणार आहेत. आत्ता जी दृश्य आपण पाहतो आहोत, जो रथ अगदी विजांनी आपण बघिततोय दैदिप्यमान अशा पद्धतीनं सजवण्यात आलेला आहे. जी सजावट आहे ती या सगळ्या रथाला करण्यात आलेली आहे. जो प्रकाशातला येणारा रथ आपल्याला या ठिकाणी दिसतोय तो ज्ञानोबारायांचा रथ या ठिकाणी आलेला आहे आणि मोठ्या जल्लोषात सगळ्या वारकऱ्यांकडून स्वागत केलं जात आहे. पुणेकर आपण पाहतोय की माऊलींचं दर्शन घेण्यासाठी रस्त्यावर कसे गर्दी करून आहेत. अगदी सकाळपासून या ठिकाणी लोक येऊन थांबलेले असतात आणि आता संध्याकाळी 7:30 वाजताची वेळ आहे जेव्हा ज्ञानोबारायांची पालखी या ठिकाणी संचेती चौकात शिवाजीनगरच्या परिसरात पोहोचल्याचा आपण पाहतोय. या माऊलींच्या रथाला सुंदर अशी सजावट देखील करण्यात आलेली आहे. बैलजोडी पुढे आपण पाहतोय आणि याच रथात माऊलींची पालखी आणि पालखीमध्ये माऊलींच्या पादुका ह्या विराजमान झालेल्या आहेत आणि पादुकांना स्पर्श व्हावा, पादुकांचं दर्शन घेता यावं अशी प्रत्येक पुणेकर नागरिकाची मनोमन इच्छा असते आणि तेच साध्य हे या ठिकाणी येऊन सगळ्या लोकांकडून केलं जातं. आपण बघतोय ती रथाची जी बैलजोडी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसते. जे सगळे वारकरी रथामध्ये विराजमान झालेले आहेत, जे या आळंदी ट्रस्टचे विश्वस्त आहेत, जे सोहळा प्रमुख आहेत ते आपल्याला या रथामध्ये दिसत आहेत आणि अगदी या अंधारलेल्या या सगळ्या भागात माऊली तुकोबांनी जसा विचारांनी सगळा महाराष्ट्र, संपूर्ण देश, सगळ्या विश्वाला शांतीचा संदेश देण्याचा, प्रकाश देण्याचं काम केलं, अगदी तशाच प्रकाश झोतात हा जो रथ आपल्याला पुढे सरकताना दिसतोय.
हो, अगदी
पुणेकरांनी मोठी गर्दी जी आहे ती संपूर्ण या रस्त्यांवरती केली.
अगदी. आणि पुणेकरांची इथे लगबग आपल्याला बघायला मिळते माऊलींच्या पादुकांवर आपला माथा टेकण्यासाठी.
अगदी.
ज्ञानेश्वर, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.